हे बघा, रामगिरी महाराजांनी जे वक्तृत्व केलं त्याचा मी अगोदर निषेध करतो आहे. आणि आता इलेक्शन आहे, इलेक्शनच्या अगोदर दोन समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचा प्रयत्न काही पॉलिटिकल पार्टी करतात. आणि विशेष म्हणजे जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी रामगिरी महाराजला या वक्तृत्वावर त्यांना सपोर्ट करतात, म्हणजे चुकीचा एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणजे हा राजा असतो आणि राजाच्या नजरेत सर्व समान असतात. मुख्यमंत्री राजधर्म विसरले. मला वाटत नाही की मुख्यमंत्रीचा असा जे त्यांनी वक्तृत्वाला करणाऱ्याच्या पाठीशी घालतात हे चुकीचं. आपला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे कधीच सहन होत नाही. निश्चित याचा मुख्यमंत्र्यांनाही माझी मुख्यमंत्र्यांनी जे सपोर्ट केला त्याचाही मी मुख्यमंत्रीचा निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मताचा मी.